श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे देव दीपावली आणि उद्या सोमवारसुद्धा आहे. तर शिवमंदिरामध्ये आवर्जून आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होईल. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. उद्या सोमवारसुद्धा आलेला आहे आणि उद्या देव दीपावलीसुद्धा आहे. देव दीपावली म्हणजे देवांची दिवाळी. तर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचप्रमाणे शिवमंदिरामध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. देव दीपावली म्हणजे देवांची दिवाळी. देवांसाठी हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास मानलेला आहे. त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे गंगाजल जे आहे तर ते टाकायचे आहे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होईल. आपले स्नान वगैरे आटोपल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातील सर्व देवांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. आपली जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे तर त्यांना विधिवत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला सात फुले जी आहेत तर ती घ्यायची आहेत. आता ही सात फुले जी आहेत तर ती एकाच प्रकारची असावीत, म्हणजे तुम्ही गुलाबाचीच सात फुले घ्यायची आहेत किंवा झेंडूचीच सात फुले घ्यायची आहेत. त्यासोबत आपल्याला सात दिवे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. मातीच्या सात पंत्या जरी घेतल्या तरीसुद्धा चालतील. आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये ज्या ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याचा हंडा ठेवतो तर त्या ठिकाणी जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हे सात दिवे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. दिवे ठेवण्या अगोदर आपल्याला त्याच्या खाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती हे सात दिवे आपल्याला ठेवायचे आहेत आणि दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याची जी वातीची दिशा आहे तर ती उत्तरेला आपल्याला करायची आहे, कारण धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत आणि उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे. त्याचप्रमाणे सात फुले जी आहेत तर ती सुद्धा आपल्याला या दिव्यांजवळ ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला हे दिवे जेव्हा शांत होतील तर त्यावेळेला ही आपण ठेवलेली जी सात फुले आहेत तर ती घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीवरती सर्वप्रथम आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला शिवपिंडीवरती आवर्जून बेलाचं जे पान आहे तर ते अर्पण करायचं आहे. एक, अकरा, एक्कावन्न, एकशे आठ तर अशी बेलपत्रे अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला कुबेर भंडारींना आपली जी आर्थिक अडचण आहे, पैशासंबंधीची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि त्यातून मार्ग दाखवा अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपण जी सात फुले घरून नेलेली आहेत तर ती सुद्धा आपल्याला त्या शिव मंदिरामध्ये अर्पण करायची आहेत. शिवपिंडीवरती ही आपल्याला सात फुले अर्पण करायची आहेत.
यानंतर घरी येताना आपल्याला पुन्हा एकदा कुबेर भंडारींचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या जीवनातील पैशासंबंधीच्या सर्व अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि आपण जी सात फुले अर्पण केलेली आहेत त्यातील एक फूल आपल्याला उचलायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर एका डबीमध्ये आपल्याला हे फूल ठेवायचं आहे आणि ही डबी जी आहे तर ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्यासमोर आपल्याला किंवा त्या मूर्तीजवळ ही डबी ठेवायची आहे. त्या डबीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धूप दीपाने आपल्याला ओवाळायचं सुद्धा आहे. आणि ही जी डबी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दररोज आपल्याला या डबीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. धनप्राप्ती अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय हा मानला जातो. त्याचप्रमाणे दिवे जे आहेत तर ते आपल्याला स्वच्छ करून ठेवायचे आहेत, पुन्हा आपण त्यांचा वापर करू शकतो. आणि जर शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, बेलाचं झाड असेल किंवा आवळ्याचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल तर त्याच्याखाली ही फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. आता जर आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली ही फुले अर्पण करायची असतील तर सर्वप्रथम आपल्याला आवळ्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे चमच्याभर कच्चे दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. हे अर्पण करताना आपलं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला असावे. त्याचप्रमाणे थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत. आणि आपण जी सात फुले घेतलेली आहेत तर ती सुद्धा आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला ठेवायची आहेत. आणि आवळ्याच्या झाडाला आपल्याला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एकशे आठ प्रदक्षिणा घालणे शक्य नसेल तर आपल्याला अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आवळ्याच्या झाडाला घालायच्या आहेत. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा करणे याला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला जरी शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तरी आवळ्याच्या झाडाखाली आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर घरी परत येताना एक फूल जे आहे तर ते घरी आणायचं आहे आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे ते फूल एका डबीमध्ये ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. आवळ्याचं झाड नसेल तरी हाच उपाय आपण बेलाच्या झाडाखाली करू शकतो. बेलाचं झाड नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली किंवा शमीवृक्षाखाली जरी आपण हा उपाय केला तरीसुद्धा धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत तर ते मोकळे होत असतात. आपल्याला शिवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. योगायोगाने उद्या सोमवार सुद्धा आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल.